आणि कीर्तन संपल्या संपल्या उदाहरणार्थ मी मेलो. कोण मेलं? तेव्हा मी मेल्यावर खरं सांगायचं, आता मी मेल्यावर इथं कोणी रडन का? इथं कोणी रडायचा काय संबंध आहे का? इथं कोणी रडन का? नाही, काही संबंध नाही ना. मी मेल्यावर इथं कोणी रडणार नाही. बघा मी का सांगतोय नंतर सांगतो. आता उदाहरणार्थ मी कीर्तन संपलं आणि मी मेलो. कोण मेलो? त्या बाका त्या बाका. मी मेल्यावर माझ्या नावानं इथं काही रडायचा संबंध कोणाचा? नामदेव महाराज काय संबंध आहे? हा, गावाकडे रडतील माझ्या नावानं. कोण कोण रे? सर कोण सांग ना, पण कोण सगळे? कोण गावातले? पुन्हा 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 पोर, पुन्हा हा हेच ऐकायचं होतं मला, तेच हेच बायको बायको ऐकायचं होतं. मेलो. किती वेळ रडते रे? किती वेळ? एक दोन घंटे. त्याच्यानंतर गप्प बसते ना. पुन्हा रडणं कमी होईल का नाही? थोडं थोडं रडते पुन्हा. कसं हे नाही, थोडं थोडं. आणि मी मेलो की लगेच इथं तर काही संबंध नाही. इथं काय म्हणते माहिती का? महाराज कुठले होते? मग जे ते सर काय म्हणते, नाही ते पुण्याला राहते. मग काही लोक म्हणते नाही ते बिल टाकलं ना पॉम्पलेटवर. मला गाव पुण्याला नाही नेणार, मला माझ्या गावाकडे नेते. वडवणी तालुक्यात माझं गाव आहे, हल्ली मुक्काम पुणे. मग मला इथून उचलीते. कुठून? इथून. कोण कोण माणसं? हा शाबास. कुठली माणसं? इथं तुमच्या गावातली माणसं. कुणाला उचली ते? मला. मेले कोण? आणि आता उचलून मला कुठं न्यायचंय? गावाकडे. मग गाडी घेणार, गाडीत ठेवणार. मग आता माझ्या गाडीत ते ड्रायव्हर रडते ना, मग त्याला गाडी चालवा यायची नाही. मग तुमच्या गावातलं कोणीतरी गाडी चालवा येईल, येईल का नाही? मग मला पोहोचिते कुठं? गावाकडं. मग आता मला पोहोचली की गाडी माघारी येईल त्यांची. मग गाडी आल्या वॉशिंग सेंटरवर नेते. कशाला? का मग मड होत. हा, त्याच्यात मड होत. कुणाचं? तुमचं. हा, त्याच्यात कोण होतं? मड होत. कुणाचं होतं? माझं. हा, गाडी धुवून आणणार का? आत्ता महाराज महाराज म्हणत होते, गाडी आल्याच्या नंतर आत्ता माझ्या पुढं पुढं करत होते, मला पोहोचून येऊन गाडी धुवून टाकणार का नाही? वास्तव सांगायला मी समाजातलं उदाहरण. पोहोचून आले, मातीला बी नाही थांबले, हे की नाही? कारण सकाळी सकाळी उठून त्यांना शाळेवर जायचं होतं, हे की नाही?
उशीर होईल म्हणून लवकर आले. मग माझ्या मातीला माझे पाहुणे रावळे येणार आहे की नाही? सगळे चांगले बी आणि एक दोन दलिंदर बी. मग मला असं बसवणार ना, आणि माझ्या पाकिटात एकतीस हजाराचं पाकिट मी घेतो, मुद्दाम सांगायले तुम्हाला. आणि एकतीस हजार भरून पुन्हा एकशे एक रुपये टाकतात लोक. ते एकतीस हजार बाजूला आणि त्याच्यातला एक रुपया काढणार माझ्या घरचे. कशाला? हा, त्या बघा, त्या बघा, तुमच्या कपाळाला, हा माझ्या कपाळाला असू दे, तू हातच धुवून घ्या. काय असं कोणी बोलत नाही. एक रुपया कुणाच्या कपाळाला? हाय शाबाश. मी आता आवटे महाराज, मी आता भिंतीला टेकन देऊन बसलेलो आहे का नाही? आणि बाकीच्याच रडापडी चालू. आणि मग बाकीच्याच रडणं होत आल्याच्या नंतर शेवटी मला घेऊन जायची वेळ येणार. हम्म आणि मग ते तरडी बांधणार अशी. न्यायला किती लोक असणार? चार. आमच्याकडे मला वाटतं तुमच्याकडे सात आठ लोक आहे काय. मग हे चार लोक मला असं खांद्यावर घेऊन जाणार कुठं? मसन वाट्यात. मसन वाट्यात कोण चाललं? शाबाश. मग मला मसन वाट्यात ठेवणार. मग मला तिथं मसन वाट्यात नेल्याच्या नंतर काय करणार? थांबा ना, पाणी तर पाजलं काय, लगेच फुकून देतो काय. मग मला काय करणार? आधी पाणी पाजणार. माझ्या कुणाच्या हातानं? पोराच्या हातानं पाणी पाजतेत ना. मग माझ्या थोरल्या पोराच्या हातानं मला पाणी पाजणार. आणि पाणी पाजणार मी पिणार का गाठा गाठा? मग पाणी पाजणार, मी पिणार का नाही. मग नुसतं पाणी तोंडावर टाकणार आणि मग वरून लाकडं टाकणार. आणि मग मला मान मोकळ्या मनाला मान मान काय करणार? जाळून टाकणार. आणि जाळून टाकल्याच्या नंतर सगळेचे सगळे माघारी येणार आणि माझा फोटो फक्त खुर्चीवर असणार. आता मी कुठे आहे? त्या बाका तिथं सरनाव आहे. चला मग माझी राख झाली, राख रांगोळी झाली. कुणाची? त्या बाका. आता मी हाय का जिवंत? हे काय फोटो माझा खुर्चीवर, त्याला असा हार घातलेला. मग हारा ते जे फोटोला घातलेला हार आहे ना, आता माझी जमीन माझी असणार आहे का? माझा बंगला माझा आहे का? आता माझी प्रॉपर्टी माझी आहे का? माझं बँक बॅलन्स माझं आहे का? हे सगळं कुणाचं होणार? पोरांचं, घरच्यांचं, पत्नीचं, पोरांचं होणार, वारसदाराचं. आता माझं काय आहे का? जमीन माझी नाही, बँक बॅलन्स माझा नाही, फ्लॅट माझा नाही, प्लॉट माझा नाही, गाडी माझी नाही, हे सगळं वारसदाराचं होणार. आणि मग माझा फक्त फोटो आणि फोटोला घातलेला हार माझा, त्याला कोण नाही म्हणणार. फोटोच्या समोर लावलेल्या अगरबत्त्या माया.
त्या अगरबत्त्याच्या मधून निघालेला धूर बी माझा, जळून गेल्या खाली राहिल्या काड्या त्या बी माझ्या. कोणीतरी येणार, काड्या फेकून देणार, काड्या होत्या काड्या गेल्या, धूर होता माझ्या नावाचा धूर गेला, जमीन प्रॉपर्टी सगळी दुसऱ्याच्या नावची झाली. आता फक्त राहिला हार. चार दिवसांना आठ दिवसांना फोटो हारासहित उचलतील आणि नामदेव महाराज फोटो घेऊन भिंतीला ठोकायचा आहे. हातोडा घेतील असा आणि तो फोटो असा बस भिंत पाडता तुम्ही. माझा फोटो कुठं? भिंतीला. आणि आता आठ दहा दिवसाच्या नंतर सगळे मस्त जेवायला लागतील, चांगलं चांगलं खायला लागतील. आणि मी नुसता बघल भिंतीतल्या त्या फोटोतून, तो मोको बघतोय चांगला. फक्त हार माझा, पाकळ्या माझ्या, दूर होता दूर गेला, अगरबत्त्या होत्या अगरबत्त्या गेल्या, काड्या होत्या काड्या गेल्या, हारातली एक एक पाकळी पण गळून पडायला लागली. पाकळ्या गळाल्या, फुलं सुद्धा गळून चालले. आणि फुलं गळाल्याच्या नंतर राहतो फक्त आता दोरा, बिगर पाकळ्याचा बिगर फुलाचा दोरा. दोरा सुद्धा सहा महिन्यानं बारा महिन्यानं वर्षानं दोन वर्षानं कुजणार, दोरा सुद्धा संपला. आता राहिला फक्त फोटो काचातला. आणि काचातला फोटो सुद्धा वीस वर्षानं तीस वर्षानं चाळीस वर्षानं काहीतरी धक्का लागणार, उंदीर येणार, पाल येणार. माझा सगळा संसार मुलाच्या हातातून नातवंडाच्या हातात जाणार. फोटोला धक्का लागणार उंदराचा, कशाचा फोटो खाली पडणार, त्याचा काच फुटणार. आता राहिला बिगर काचाचा फोटो. तो कागद काही जास्त राहणार नाही, तो कागदही संपणार. आता राहिली फक्त फ्रेम. ती फ्रेमही खराब होणार आणि मग ती फ्रेम कोणीतरी फेकून देणार. आता माझ्या नावाचं काय राहिलं? खिळा. असं भारी खिळ्यासारखं लक्ष पाहिजे. आता काय राहिलं? खिळा. खिळा सुद्धा ढिला होणार आणि पडून जाणार. आता काय राहिलं? छिद्र. असं पाहिजे लक्ष. आता काय राहिलं? छिद्र. माझ्या नावाचं छिद्र राहिलं, पण ते छिद्र सुद्धा राहणार नाही. कोणीतरी रंगरंगोटी करणार येणार, घराला घराला कलर देणार, त्याच्यामध्ये सिमेंट लावणार. मी माझं बोलत नाही, कुणाचंच माग शिल्लक काहीच राहत नाही. राहत फक्त काय, ज्याचं कर्म चांगलं त्याचं कर्म उरतं आणि उत्तम कीर्ती असली तर शिल्लक राहतं, नाही तर शिल्लक राहतच नाही. आणि म्हणून उत्तम कीर्ती ठेवायची असेल, देवपण प्राप्त यावं असं वाटत असेल तर तुमचं मन इतकं खंबीर करा. किती खंबीर करा?
तयारी ती दृढ मना, तयारी ती दृढ मना, दृढ मना, तयारी ती दृढ मना, तयारी दृढ मना, तयारी दृढ मना, तयारी दृढ मना, तयारी दृढ मना. दया करा करिता दया करणा, तयारीती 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 दृढ मन, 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 दृढ मन, दृढ मन.
जोरात टाळी वाजवा, जोरात अण्णासाठी.